नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. डिग्रजच्या कृष्णाकाठी मी सचिन तुमचं पुन्हा स्वागत करतोय. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलं घाटाची स्वच्छता करायचे 4 भाग. आता मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला माझ्या वाढदिवसाच्या शुभेच्छा मला कशा दिल्या आहेत. वाढदिवस प्रत्येकाचा नदीवर काही ना काही ते शुभेच्छा देतातच. तर माझ्या वाढदिवसाला सर्वांनीच आणि खास करून एस टी अण्णांनी कशा शुभेच्छा दिल्या आहेत ते मित्रांनो या भागात पहा. माझे चॅनल तुम्हाला आवडल्यास तुमच्या मित्रांशी नक्की शेअर करत चला. डिग्रजचा कृष्णाकाठ पाहत चला, पोहत चला आणि स्वतःची आणि कुटुंबाची काळजी घ्या. धन्यवाद. तानाजी काका सीताफळाची पानं खातात, लोकांना देखील आणून देतात. तर ते का खातात हे ऐका मित्रांनो, त्याचा काय फायदा आहे.
शुगरलाच असं नाही, पोटा साफ झाला की चांगला असतो.
पोट साफ झाला की कुठला रोग होत नाही.
हा, पोट साफ होते.
या ठिकाणी मित्रांनो एक लोखंडाचा अँगल आहे, त्यामुळे मी तिथं माईक लावून पुढे गेलो आहे. आणि हा एक मित्र आलाय, पोरगा एक आलाय. त्याने पाहिलं पहिलं आश्चर्याने की इथं काय आहे. त्याला माहित आहे मी रेकॉर्डिंग करतोय. त्याने माझ्याकडे पाहिलं आणि पाहतो मित्रांनो काय करतोय. पाहतोय, हळूच पॅन्ट काढतोय, पॅन्ट पुढे ढकलतोय माईकवर. हो का, हो का. <laughs> आणि माईक घेतोय. हो का, त्याला माहित नाही पण इथे रेकॉर्डिंग चालू आहे ना मागे. आणि पुन्हा तो मुलगा मित्रांनो आवरून घरी पण जातोय. पण त्यामुळे झालं असं की माझा आवाज कमी आला मित्रांनो. आता नाना बोलतील त्याचा आवाज इथनं पुढे कमी येत झाला, कारण एक माईक गेला ना. कधी नव्हे ते एसटी अण्णांनी चहा दिला आहे, त्यामुळे त्यांच्या चहाबद्दल बोलत आहेत.
काय झालंय, एसटीचा चहा पिल्यापासून त्याची हिंदी चटक्या डोळे उघडत.
मी तर एक भाकरी खाऊन झोपलो बघा.
दोन भाकरी खायची, एक भाकरी वाचली राव तुमची. चहा रोज देत जावा की.
चहा एक असं पेल्यावर एवढे धोके करते पण
चहा त्या मापात असतो.
खरं हे एसटीवर सगळी जे आरोप ठेवत होती ना सगळी चुकीची आहेत. मी एसटीच्या बाजूला बळम ना एसटीला कोली करते, बळम ना बळम ना.
नाही, नाही, आता हे कालचं बिल करण्यात काय मर्यादा आहे का नाही? काय भानगड आहे? आम्ही काय
बिल करून देणार ना. खरं तुम्ही जेवाय बसल्यावर एसटी आठवून येऊन फोन लावायला लावताय मास्तरला आणि त्या दोस्ताला पैसे पडताय.
एकच सांगायचं,
तर ते तुम्ही असल्याशिवाय ते कोरम पूर्ण होत, तमाशाचा कोरम पूर्ण होत नाही.
पक्का पाटलांनी फेसबुकवर हा माझा वाढदिवस आहे हे पाहून आले आहेत आणि विपुलला सांगत आहेत.
दोन दोन वेळा द्यायचा आहे.
मास्तर मास्तर वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
हाय, हाय, वाढदिवस.
हाय, हाय, चहा हाय, चहा हाय.
हो, दोन दोन वेळा चहा कोण प्यालाय? दोन दोन वेळा चहा कोणी प्यालाय?
आंघोळ करून या, घाण अंगात देऊ नका. आता मिठी मारतोय बघा. आता चहावरनं नाश्त्यावर जातोय बघा पलीकडे.
नाश्त्यावर गेलो.
आपला आपण दोघ जण,
हा.
आपला आपण दोघ जण.
अहो तात्या, हो तात्या, परवा पैसे लावले आम्ही. तो बाबा मोबाईल घेऊन येऊन जाऊन आपला आपला नाश्ता करून
केक बघा, तुम्ही जर केक आणून कापला तर जेवणाचा विचार होईल. हा.
कपडे कुठे घालतो, आंघोळ करायला.
चल चल रागावरच कापाय चल.
नदीवरच कापा.
हे आत्ता जाणार, आत्ता जाणार.
चल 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 घाल कापड.
त्याला घेऊन बरं, त्याला घेऊन कुठे चाललाय?
नको, मला घेऊन कुठं केक आणा की.
केक तुम्ही आणणार आहे.
त्याच्या पसंतीचा केक घ्यायचा.
काय काय ना तुमच्या पसंतीचा आणा. तुमचं चालू आहे आमचं.
ते आपण दोघं जाऊया असं म्हणू नका. तरी आज आहे रे.
त्याचा एक वाढदिवस आहे आज.
आज
Thank you thank you thank you thank you.
अहो आज नाही,
होय, मान्य अनेक आला वाढदिवसाचा.
परवा झाला की पार्टी दिली ना.
वाढदिवसाच्या लाख कोटी
झालेले वाढदिवस आहे.
नाही, आज आहे,
मिलेनियम शुभेच्छा.
हा?
आज आहे.
किती वाढदिवस घालताय रातच
वाढदिवस आता लावलेली तारीख आहे, पण आता खरी तारीख काय
आहे नाही ना
हे जेवण खायचं तर असं घालाय असं काय आहे काय?
सांगत नाही मी. परत आणि दुसऱ्याला द्यायला लागेल मला.
अहो लावलेली आहे रेकॉर्डला आहे, ते फेसबुकला दिसलं की आम्ही
तुझा वाढदिवस आहे. पुलाकडे नव्ह, पुलाकडे पण येतो म्हणले.
रेकॉर्ड आहे.
लावा, हीच लावा.
काय घ्या, घ्या, काय घ्या.
ठीक आहे.
वाढदिवस
चहा द्यावं लागणार आहे आता जाऊन तिथं गावात.
प्रकट दिनाच्या, प्रकट दिन झाले, प्रकट दिनाच्या हार्दिक
चहा द्यावं लागणार.
ठीक आहे, हा.
शुभेच्छा. मला शुभेच्छा तुम्ही लय जोरात दिल्या बाबा.
काय मग?
हा, इथं
एसटींना माझ्याशी बोलायला ते इतक्यात वर कोणतं गाडी लावली तिरकी असं नानांनी त्यांना सांगितलं. मग काय चहाची जुळणी होत्या.
सोन्या, चहा द्यावा लागतो तुला.
ए, ए, इकडे, इकडे. सोनं इकडे.
चहा द्यावा लागतो.
नाही नाही, गाडी उभी का लावलास तू?
गाडी उभं लावला, गाड्या कशा आहेत साहेब?
सोनं.
हा
साईडला पार्किंग आहेत का नाही? तुला गावात चहा द्यावा लागतो बघ, दंड आहे दंड.
मी काय केलं? आहे माझ्या नावानं चालू केलं. तुम्ही वाढदिवसाची शुभेच्छा दिला.
लय जोरात दिला बाबा.
अंग सगळं झालं.
आठवणीत राहायला पाहिजे तो दिवसभर.
आणि दिलं, आठवण राहिलं पाहिजे दिवसभर.
लक्षात राहिलं पाहिजे. बोटच उठवली एसटी त्यांनी.
गडी आधी नाजूक आहे.
नाजूक गडी.
निभार शुभेच्छा दिल्या.
आज वाढदिवस आहे.
होय ना ना काय उगाच म्हणते.
मग त्या दिवशी चहा त्यांनी दिलाय, चहा पण दिलाय.
तो लग्नाचा वाढदिवस होता.
ते लग्नाचा होता.
बरं, आजचा द्यायचा काय मग?
आता जायचं की.
ओके, चला.
आज आहे काय?
मग काय
बरं ऐका की, माईक कोण आयला चेष्टा करत, माझी माईक घेतला हो आता सकाळी.
ते आज कोण चेष्टा येणार?
नाही नाही
ती
नाही,
विसरला असं.
चेष्टा करणारी पोरं नाही, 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 आज कोण चेष्टा करणारी पोरं नाही
आपण वर होतो त्यावेळी
अहो नाही आज.
सगळी.
आज इथं नाही होती तुमची दुसरी गँग असते.
ते पंपाला पोरांनी परवा गोल घेतला, आता शिकून नाही.
पंपाक लावण्याच्यात पहिलं तुम्ही
पप्पा काय कोण?
मोबाईल घेऊन गेला तुम्ही.
पहिला मोबाईल घेऊन गेलेला माझी.
यांच्याच यात होता, यांच्या डिक्कीतच होता मोबाईल.
काय
कुठं कुठे येतात, कुठे येतात, डिक्कीतच होता यांच्या मोबाईल.
तीच सांगायला की पण ती राहू दे, ही कुठं आहे माईक कुणी येत
काय मग कोण चेष्टा केली काय कळणार.
बघा बघा.
इथं इथं ठेवला होता
अहो, कोणा घेतलाय?
ए अण्णांना समजतो
इथं. अहो नाही,
तुम्ही ते काय माईक घेऊन काय माईक घेऊन काय आलोची करणार आहे काय?
काय हो नाही, त्यांना माहित नसणार हो काय चमकतं म्हणून कोणतं म्हणणार.
केवढा आहे?
एवढा
काय एवढं गोल नाही नेणार असं असं कोण नेत नाही हो,
तो अण्णांना
नाही चेष्टा केली असणार नाही ना?
नेणार कोण नाही.
नाही आणणार मी लावून.
त्या योगच मी होतो मोबाईल.
ए आणला नाही.
असं ते चेष्टा करणारे कोण नाही.
म्हणून मला नाश्ता दिला.
तर शोधा शोधा म्हणजे सापडेल.
नाही नाही, काय इथं आला आत्ताच आला हे आणि
कोण घेतलं तरी देते.
वर स्मशानभूमीत जाऊन बघा.
तुमच्या जीवला एक चहा देणार आहे तुम्ही. चला, कोण घेणार असलं तर आम्ही देतोय.
चहा देणार आज माईक मिळालं, चहा देणार.
चला, एसटीचं बोट बघा.
जेव्हा तिकडे बघा, तिकडे बघा.
अहो,
निभार शुभेच्छा दिल्या बोट.
कुणी एसटी असं बोलते होय.
आम्ही असं झालो असं असं हात लागला.
बोट उठलं.
बोट उठली की ना अंगावर बघा की.
कातरणी काय राहिली तेवढा?
नाही काय
हा, नाही नाही काय.
शुभेच्छा देण्याचा असं पण
माझा हात खाली लागला ती बायको.
नाही नाही हो, ते दिवसभर शुभेच्छा दिलेल्या कळायला पाहिजे म्हणून नाही होती.
बायको मारा, बायको सुट्टीला गेल्या, उन्हाळ्या सुट्टीला गेल्या.
चला, आज काय लय टाइमपास चाललाय.
ए, चला आवरा ए.
नवऱ्याला माराय बायको घास आहे का?
मारा.
हो, अहो काय थांबली वाट बघू तुमची वड्या अंगानं वड्या पडते थांबली.
या ठीक आहे.
वाले पडतील थांबले.
हा, काय काय तुमचं काय कळलं झालं, कोण पडलं आज जाईन झालं. आणि माझं कारण घेतात बरं का एवढे आणि हे का मी निवांत व्हायचं.
तर मित्रांनो, रेकॉर्डिंग आपल्याकडे असल्यामुळे माईक आपण त्या मुलाकडून परत आणला आणि त्याचं नाव कोणाला सांगू नये म्हटले, because विनाकारणाच्या मुलाला वाईट वाटतं. आणि मित्रांनो, अशा पद्धतीने माईक मला परत मिळाला. तर मित्रांनो, पाहिला माझ्या वाढदिवसाचा हा भाग. मित्रांनो, कॅरेक्टरशी किंवा लोकांशी तुम्हाला थोडं समजायला वेळ लागेल, पण समजल्यानंतर तुम्हाला चॅनल खूप आवडेल मित्रांनो. आता मित्रांनो, नदीवरले भाग झाले, भरपूर झाले. नदीवरले भाग आता पुन्हा टाकतो. आता बाहेरला एक भाग टाकतो. या ठिकाणी आपण थोडंसं स्ट्रगल करतोय. तर स्ट्रगल म्हणजे आपले ग्रामीण भागात राहतोय म्हटल्यावर जरा जनावरं सांभाळ वगैरे आपल्याला स्ट्रगल आहे. तर त्या संदर्भात मित्रांनो एक भाग आहे माझा, माझी वैयक्तिक स्ट्रगल आहे ती. तर slow but steady win the race कशाला म्हणतात मित्रांनो, यावरून शिकायला मिळेल की हळूहळू मित्रांनो प्रगती ही होत जाते किंवा कुठलंही काम होत जाते. टेन्शन आणि डिप्रेशन कधी घेऊ नये. तर हा भाग मित्रांनो पहा, बऱ्याच दिवसापूर्वी शूटिंग केलं होतं पण टाकलं नव्हतं, पण म्हणजे टाकावा आज, लय दिवसात शूटिंग आहे, उन्हाळ्यामध्ये शूटिंग केलं होतं मित्रांनो. तर याच्या पुढला भाग मित्रांनो माझ्या वैयक्तिक स्ट्रगलचा पहा की जनावरं जगवण्यासाठी मी काय काय स्ट्रगल केलं आहे. आणि डिग्रजचा कृष्णाकाठ पाहत चला, पोहत चला, 72वा भाग माझी स्वतःची वैयक्तिक स्ट्रगल. धन्यवाद.